नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. सी न्यूजचा चोवीसावा वर्धापन दिन थाटात संपन्न. सोहळ्यास पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार गाडगीळ यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. शुभेच्छांचा वर्षाव. चिंतामणीनगर पूल पूर्ण कधी होणार? रेल्वे पोलीस आणि मध्य रेल्वे प्रशासनाच्या वेगवेगळ्या तारखांमुळे गोंधळ. आणि भारतीय स्वातंत्र्य दिनाचा अपूर्व उत्साह. मुख्य शासकीय कार्यालयात पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण.